नमस्कार मित्रांनो, ट्रक ड्रायव्हर मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. एक हात मदतीचा. सगळे ट्रक ड्रायव्हर भाऊ ऐका, तुम्हाला कसली बी अडचण येऊ द्या कुठं बी मित्रांनो, मदतीला ड्रायव्हर ड्रायव्हरच्याच कामाला येतो, एवढं ध्यानात ठेवा. तुम्हाला कसलीही मदत लागू द्या मित्रांनो, तुम्ही बिनधास्त. हा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, याच्यावर शेअर करा. तुम्हाला आपल्या ड्रायव्हर भावावर भरपूर अन्याय करतात लोक, ड्रायव्हर म्हणा, मालक म्हणा, कोणावर बी. आणि इनानाकारांचाही पब्लिक अन्याय करतं, इनानाकारण गाड्या अडवायच्या, मारायचं ड्रायव्हरला, हे असले तर अन्याय भरपूर होतात. ह्याच्यासाठी सांगतो मित्रांनो, आपण सगळे एकजूट राहिलं ना, आपल्यावर कुणी अन्याय करणार नाही. इनानाकारण ट्रकवाल्याला रस्त्यात अडवायचं आणि मारायचं, हे लोकलचे माणसं काम करतात हा. ह्याच्यासाठी मित्रांनो तुम्ही घाबरायचं नाही, बिंदास राहायचं. तुमची जर चूक नसेल ना तर तुम्ही घाबरायचं नाही, आणि तुमची चूक करून जर ती निस्तारायची असेल तर आपल्याला काय होणार नाही मित्रांनो. चूक करायची नाही बिलकुल, तुम्हाला आता सांगतो, तुम्ही कुठं चुकायचं नाही, तिथं आपण लढू. पण तुमच्या हातून जर चूक झाली असेल तर काय करायचं सांगा. त्यामुळे आपण काळजी घ्या, गाडी व्यवस्थित चालवा. कुणाला आपण, आणि मला माहिती आहे, मी स्वतः ड्रायव्हर आहे, तर ड्रायव्हरला कुणाला होऊन बोलणार नाही, कुणाला काय करणार नाही, उलटं ड्रायव्हरला त्रास देतात मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो म्हणतो, होतं होईल तेवढं मायाच्यानं मी ड्रायव्हर माणसाला मदत करायची बघतोय. जेवढे आपले ड्रायव्हर भाऊ आहेत त्यांना व्यवस्थित राहावा, मस्त गाड्या चालवा, आपल्या फॅमिलीची काळजी घ्या, सगळे ओके मित्रांनो. आणि एवढं करतो की प्लीज ड्रिंक करून वगैरे गाड्या नका चालवू, कारण ॲक्सिडेंट भरपूर होतात. मी स्वतः ड्रायव्हर आहे, मी आज 12 वर्ष झालं ड्रायव्हिंग करतो, मला काडीचं देखील व्यसन नाही आहे का नाही. मी बी तुमच्यासारखा ड्रायव्हर आहे ना, 2011पासून मी गाडी चालवतोय. मी का तुमच्यासारखंच गोवा गुटखा दारू पित बसलो का? नाही मित्रांनो, असला धंदा बिलकुल सोडून द्यायचा. आपल्या आपल्या मस्त गाड्या चालवायच्या, आपल्या फॅमिलीसाठी काहीतरी करून दाखवा. हा, असं गाड्या चालवून मला सांगा, आज खराब किती ड्रायव्हर आहेत, त्यांच्यामुळे काय होतं, चांगल्या ड्रायव्हरचं नाव बदनाम होतं, होतं का नाही सांगा. आज ड्रायव्हरमुळे काही मालक लोक सध्या बदनाम झाले, मालक लोक बी काही एवढे खराब आहेत ना की ड्रायव्हरला बदनाम करतात. तुम्हाला मी एवढं सांगतो, तुम्हाला याच्यासाठी सांगतो, आपण सगळे एकजूट लावू. जेवढे खराब ड्रायव्हर मालक ह्यांना बाजूला काढायचं, जेवढे चांगले आहेत तेवढेच ठेवायचे बस. आणि मला माहिती आहे आत्ताच्या ह्या टाईपला ट्रक ड्रायव्हर एवढे मस्त आहेत ना की आपले आपले कामं करतात, म्हणून आज काहीतरी बरं का, काहीतरी सेवा लोकांपाशी पोचायचं काम होतं, बरोबर आहे का नाही? तर चला मित्रांनो, भेटूया आता. मस्त राहावा, स्वस्थ राहावा. नमस्कार, राम राम.